छत्रपती संभाजीनगरमधील तीर्थक्षेत्र पैठणमधील गोदावरी नदी असून या ठिकाणी एकनाथ महाराज यांचे समाधी मंदिर आहे. या मंदिरामध्ये गोदावरी एकनाथ महाराज यांच्या समाधी मंदिराचं दर्शन करण्यासाठी हजारो भाविक भक्त नागरिक मोठ्या प्रमाणावर येत असतात. हे भाविक भक्त गोदावरी नदीमध्ये दशक्रिया, पिंडदान करण्यासाठी हजारोंच्या संख्येने येत आहेत. हे आपल्या मयत झालेल्या माणसांचे रक्षा, हस्ती, कपडे, फोटो, चपला, औषधं, गोधड्या अशा अनेक टाकाऊ वस्तू गोदावरी नदीमध्ये टाकून देतात. याकडे नगर परिषद पैठण यांचं लक्ष नाही. यामुळे गोदावरी नदीमध्ये घाणीचं साम्राज्य झालं असल्यामुळे नागापूर भाजीपाला व्यापारी असोसिएशन संचलित गंगा गोदावरी स्वच्छता विकास फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अँतोन श्यामसुंदर गायकवाड, उपाध्यक्ष सचिव अजिनाथ सकट, आकाश गायकवाड, हुसेन शेख, बाळू गायकवाड, गणेश भोसले यांनी अहिल्यानगरमधील नागापूर भाजीपाला, मटण, मासे व्यापारी असोसिएशनच्या स्वच्छता अभियान देणगीमधून तसेच तीर्थक्षेत्र पैठण दशक्रिया, पिंडदान, रक्षा विसर्जन, हस्ती विसर्जन करणाऱ्या नागरिकांकडून, दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तांकडून देणगी घेऊन गोदावरी स्वच्छता अभियान चालू केलं आहे. कोणत्याही भाविक भक्तांना तीर्थक्षेत्र पैठणमधील गोदावरी नदीसाठी देणगी द्यायची असेल तर त्यांनी मोबाईल नंबर 9850291672 या नंबरवर फोन लावावे, असं आवाहन गंगा गोदावरी स्वच्छता विकास फाउंडेशनचे अध्यक्ष यांनी केलं आहे. Tez Khabar Maharashtra News संपादक शारदा अँतोन गायकवाड, मोबाईल नंबर 9850291672 आणि 7448292015.
नमस्कार, पत्रकार बंडेरा जोशी बोलतो. अंतुल गायकवाड यांनी आज गोदावरी पात्र साफ करण्याचं, स्वच्छ करण्याची मोहीम हाती घेतली आहे. जी मोहीम वारकऱ्यांनी, जी मोहीम पैठणच्या नगरपालिकेने, जी मोहीम आमदार साहेबांनी यांनी करायला पाहिजे, पण ती मोहीम अंतुल गायकवाड या अत्यंत म्हणजे वास्तविक पाहता परिस्थिती नसतानाही गोदावरी स्वच्छ व्हावी या एका ध्यासापायी हे काम त्यांनी हाती घेतलं आहे. आणि म्हणून मी त्यांचा जाहीर अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि पैठणमधील वारकरी असतील किंवा जे नाथ भक्त असतील त्यांना विनंती करतो की अंतुल गायकवाड यांनी जे मोलाचं कार्य हाती घेतलं आहे त्याला सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. कारण या गोदावरी पात्रामध्ये उभं राहावं का नाही, पाणी प्यावं का नाही, एवढे घाण झालेली आहे. आणि हे स्वच्छ करावं, हे साफ करावं, या गंगेत कोणी घाण करू नये असंही कोणाला वाटत नाही. हे फार मोठं दुर्दैव आहे. आणि जे जे काही लोक येतात खेड्यापाड्याचे लोक येतात, ते घाणच करतात. वास्तविक पाहता गंगेमध्ये घाण टाकू नये यासाठी कडक कायदे केले पाहिजे. त्या कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि गंगेचं पात्र स्वच्छ राहिलं पाहिजे. घाण टाकण्यासाठी वेगळी व्यवस्था केली पाहिजे. रक्षासुद्धा गंगेत नाही टाकली पाहिजे. अस्थीसुद्धा गंगेच्या बाहेर कुठेतरी कुंड करून ते टाकलं पाहिजे आणि गंगा स्वच्छ राहिली पाहिजे. आज अंतुल गायकवाड यांनी एक कार्य हाती घेतलं, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आणि त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो. जनतेने त्याला सहकार्य करावं असं आवाहन करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.